नमस्कार, मी Vinod Rathod. आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, 6 जुलै 2024 रोजी राज्यसेवेची पूर्वपरीक्षा होणार आहे. त्या अनुषंगाने राज्यसेवेचा पूर्वपरीक्षेचा सिलेबस काय असतो, नेमका अभ्यासक्रम काय आहे आणि त्यानंतर गेल्या 5-6 वर्षामध्ये राज्यसेवेचा कट ऑफ कशा पद्धतीने आलेला आहे याच्यावरती आपल्याला आज चर्चा करायची आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला एक परफेक्ट आयडिया येईल आणि परीक्षा पास करण्यासाठी तुम्हाला त्याची नक्कीच मदत होईल. बघा, राज्यसेवेचा आपल्याला सिलेबस बघायचा. राज्यसेवा पूर्व परीक्षा 2024 याचा हा सिलेबस आहे. स्टेट सर्व्हिस प्रिलियम एक्झामिनेशन याच्यामध्ये दोन पेपर असतात. पहिला पेपर जो आहे, पेपर पहिला अनिवार्य आणि पेपर दुसरा अर्हताकारी म्हणजे क्वालिफाय पेपर आहे. हा क्वालिफाईंग पेपर, हा कंपल्सरी पेपर आहे परंतु क्वालिफाईंग पेपर आहे आणि पहिला पेपर. त्यानंतर पहिल्या पेपरला 200 गुण, दुसऱ्या पेपरला 200 गुण, दोघांना 2-2 तासाचा कालावधी आहे दोघांना. इथे मानक आहे पदवी, माध्यम आहे मराठी आणि इंग्लिश माध्यम आहे आणि दोघं जे आहे ते आहे MCQ. पूर्वपरीक्षेचे दोन्ही पेपर जे आहे ते काय आहे, MCQ आहे. 2 तासाचे 2-2 पेपर असतात. एका दिवसामध्ये पूर्वपरीक्षेचे दोन्ही पेपर फिनिश होत असतात. याच्यामध्ये टीप बघा, सामान्य अध्ययन पेपर क्रमांक 2 CSAT हा अर्हताकारी क्वालिफाईंग असून अर्हता प्राप्त करण्यासाठी किमान 33% गुण, किमान 33% गुण मिळवणे आवश्यक राहील. या पेपरमध्ये किमान 33% गुण प्राप्त करणाऱ्या उमेदवारांची पेपर क्रमांक 1 मधील गुणांच्या आधारे राज्यसेवा मुख्य परीक्षेसाठी गुणवत्ता यादी तयार करण्यात येईल. बघा, सेकंड पेपर क्वालिफाईंग पेपर आहे म्हणजे 33% तुम्हाला गुण पाहिजे. 33% म्हणजे किती, 66 गुण तुम्हाला यायला पाहिजे 200 पैकी. 200 पैकी 66 गुण फक्त. मग त्याच्यापेक्षा तुम्हाला 200 पैकी 200 असेल तरी काही फायदा नाही आणि 67 असेल तरी चालेल, 66 पेक्षा जास्त. आणि तुम्हाला पूर्वपरीक्षा जी आहे ती पूर्वपरीक्षा पहिल्या पेपरच्या बेसवरती, पहिल्या पेपरला तुम्हाला 200 पैकी किती मार्क आहे त्यानुसार कट ऑफ लागणार तुमचा. दुसरा पेपर काय असणार तुमचा, CSAT paper फक्त क्वालिफाईंग पेपर आहे, हे इथे लक्षात ठेवा. परंतु दोन्ही पेपर तुम्हाला देणं कंपल्सरी आहे. अशा पद्धतीने हे एक नियोजन आहे. पुढे बघू आपण आता, हा तुम्हाला समजलेला असेल. राज्यसेवेची ही पूर्वपरीक्षा, राज्यसेवेची पूर्वपरीक्षा. नकारात्मक गुणदान पेपर क्रमांक 1 करिता व पेपर क्रमांक 2 करिता डिसिजन मेकिंग अँड प्रॉब्लेम सॉल्व्हिंगचे प्रश्न वगळून उर्वरित प्रश्नांकरिता नकारात्मक गुणदान असेल. याला निगेटिव्ह मार्किंग आहे 1:4. पेपर 1ला पूर्ण निगेटिव्ह मार्किंग आहे, पेपर 2ला सुद्धा CSATला पण निगेटिव्ह मार्किंग आहे. परंतु एक याच्यामध्ये एक घटक आहे प्रॉब्लेम सॉल्व्हिंग आणि डिसिजन मेकिंग, हा जो घटक आहे याचे 5 प्रश्न असतात, फक्त त्याला निगेटिव्ह मार्किंग नाही. बाकी जे 75 प्रश्न आहे 80 पैकी त्यांना निगेटिव्ह मार्किंग आहे CSATच्या पेपरमध्ये. हे इथे लक्षात ठेवायचे आहे. 1:4 काय आहे, निगेटिव्हची पद्धत आहे, निगेटिव्ह मार्किंग आहे. बाकी सगळ्या गोष्टींवरती आपण चर्चाही केलेली आहे. अभ्यासक्रम बघू आता. पेपर पहिला जो आहे त्याचा हा अभ्यासक्रम आपल्याला बघायचा. पेपर पहिला पेपर पहिल्यामध्ये 200 गुण, 2 तासाचा पेपर. हा पेपर पहिला आहे GSचा पेपर. राज्य, राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय महत्त्वाच्या चालू घडामोडी, भारताचा व भारतीय राष्ट्रीय चळवळ, महाराष्ट्राच्या सारांशासह इतिहास, महाराष्ट्र, भारत व जगाचा भूगोल, महाराष्ट्राचा, भारताचा व जगाचा प्राकृतिक, सामाजिक, आर्थिक भूगोल, भारत आणि महाराष्ट्र राज्यशास्त्र व प्रशासन, संविधान, राजकीय प्रणाली, पंचायत राज, नगर प्रशासन, सार्वजनिक धोरण, हक्क विषयक प्रश्न इत्यादी. आर्थिक व सामाजिक विकास, शाश्वत विकास, दारिद्र्य समावेशक लोकशाही, सामाजिक क्षेत्रातील उपक्रम इत्यादी म्हणजे इकॉनॉमी, पर्यावरण परिस्थितिकी, इकोलॉजी, जैवविविधता आणि हवामान बदल यावरील सर्वसाधारण प्रश्न याविषयी विश्लेषणाची गरज नाही. नंतर सामान्य विज्ञान हे याचे घटक आहे. पूर्वपरीक्षा पेपर पहिला GS. त्यानंतर आपण आता CSATचे घटक बघू कोणते कोणते आहेत ते. CSATचे घटक. पेपर क्रमांक 2, पेपर क्रमांक 2 CSAT. CSATमध्ये 80 प्रश्न असतात. बघा 80 प्रश्नापैकी 50 प्रश्न पॅसेजेस, 50 प्रश्न पॅसेजेस, 25 प्रश्न जे आहे मॅथ आणि रिझनिंगचे असतात आणि 5 प्रश्न असतात डिसिजन मेकिंग, म्हणजे 80 प्रश्न हे इथे तुमचे झालेले आहे. आकलन, संवाद कौशल्यांसह आंतरव्यक्तिगत कौशल्य, तर्कशुद्ध तर्क आणि विश्लेषणात्मक क्षमता, निर्णय क्षमता आणि समस्या निराकरण, सर्वसाधारण मानसिक क्षमता. अंडरस्टँड. इथे मराठी, इंग्रजी भाषा, आकलन कौशल्य, इयत्ता 10वी 12वी स्तरावरील प्रश्न असतात असं त्यांनी सांगितलेलं आहे. 50 प्रश्न असतात पॅसेजेस, 25 प्रश्न गणित बुद्धिमत्तेचे असतात, थोडे हाय लेवलचे असतात आणि 5 प्रश्न असतात डिसिजन मेकिंग. असे डिवायडेशन केलं सगळं व्यवस्थित 80 प्रश्न असतात. एका प्रश्नाला 2.5 गुण, गुणिले 80 केले तुम्ही तर एकूण 200 गुण याचे होतात. समजलं? तर अशा पद्धतीचे हे प्रश्न आहेत CSATचे प्रश्न. समजलं? आता आपण कट ऑफ बघूया. कट ऑफ बघू की कशा पद्धतीचा याचा कट ऑफ असतो. CSAT तुम्ही बघितलं, GSचा पहिला पेपर बघितला, कट ऑफ लागणार आहे GSच्या पहिल्या पेपरवरती कट ऑफ लागणार. आता 6 जुलैला जी राज्यसेवेची पूर्वपरीक्षा आहे त्या पूर्वपरीक्षेचा हा काय आहे सिलेबस आहे. बघा मित्रांनो, एक फार मोठा फरक आहे किंवा फार विद्यार्थ्यांमध्ये गोंधळ असतो. अजून कंबाईनची जी परीक्षा आहे म्हणजे PSI, STI, ASO, ESI, TE, TA, CT, excise sub inspector, त्यानंतर ह्या जे काही 10 पदांची AMVI, 10 पदांची जी काही संयुक्त पूर्वपरीक्षा ब आणि क याची जाहिरात अजून आलेली नाही. ही राज्यसेवा आहे. राज्यसेवा क्लास 1 क्लास 2च्या याच्यामध्ये पदं असतात, डेप्युटी कलेक्टर, तहसीलदार, त्यानंतर DYSP, ACP, नायब तहसीलदार, BDO, DYCEO यांचे पद याच्यामध्ये असतात. ही ती काय आहे परीक्षा आहे राज्यसेवेची. फार मोठा डिफरन्स आहे, हा फरक तुम्हाला समजायला पाहिजे. फार विद्यार्थ्यांमध्ये गोंधळ असतो. आता आपल्याला बघायचं आहे बघा कट ऑफ कशा पद्धतीने असतो ते कट ऑफ बघू आपण इथे.
Cut off. 2013चा विचार केला तर दोन्ही पेपर मिळून 400 पैकी कट ऑफ असायचा. 2013चा 400 पैकी कट ऑफ असायचा. तर 400 पैकी एक कट ऑफ आलेला होता 177. 2013ची गोष्ट आहे. जागा होत्या 354, जागा मी वाचून दाखवत नाही. 2014मध्ये 400 पैकी 138, बघा घटलेला आहे, जागा काही जास्त वाढलेलं नाही. 2015मध्ये 400 पैकी 125, 2016मध्ये 400 पैकी 153, 2017मध्ये 400 पैकी 189, 2018मध्ये 400 पैकी 247, 2019मध्ये 400 पैकी 197, मार्क वाढलेले. 2020मध्ये 400 पैकी 203, बघा मेरिट वाढत चाललेलं आहे. 2021मध्ये 400 पैकी 228, मेरिट वाढत चाललेलं आहे. आणि इथून तुम्ही विचार केला 2022 तर CSAT qualify झालेला आहे. म्हणजे फक्त पहिला पेपर आहे त्याच्यावरती मेरिट आपलं इथे कट ऑफ आलेला आहे. म्हणजे 200 पैकी कट ऑफ आलेला आहे 106. आणि 2023मध्ये 200 पैकी कट ऑफ आलेला आहे 108. इथे जागाही कमी होत्या, आत्ता 500 प्लस जागा आहे. मग त्यानुसार तुम्ही आता पकडू शकता इथे अंदाज. इथे 623वर 106 आलेलं होतं आणि इथे 103वर 108 आलेले, म्हणजे मेरिट वाढलेले आणखी. ओके, आणखी मेरिट वाढलेले, जागा कमी असून सुद्धा मेरिट इथे वाढलेलं 200 पैकीच. तर आता इमॅजिन करू शकता तुम्ही की 2024चा कट ऑफ कसा येईल, त्या अनुषंगाने तुम्ही तयारी करायची आहे. सगळ्यांना परीक्षेसाठी all the best. Thank you.